नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोहिल शेठ धुमाल यांचे दोन्हीसुद्धा नंदी घरचे साज मित्रांनो मैदानात दाखल झाले होते. bakasur आणि गोठचा छोटा सर्जा ही जोडी मित्रांनो मैदान गाजवण्यासाठी गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वर मित्रांनो सज्ज झाली होती. परंतु मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य देखील मित्रांनो आजच्या मैदानात येणार होता आणि साम्राज्य आणि नाशिकचा फायटर ही A1 जोडी मित्रांनो आज पलताना दिसणार होती. सकाळीच मी काल दुपारीच मित्रांनो मी अपडेट दिली होती की गट क्रमांक 55मध्ये आपल्या सर्वांचा लाडका साम्राज्य आपला पलताना दिसेल. गट क्रमांक 55मध्ये 3-4 गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली. परंतु मित्रांनो आज bakasur च्या छोट्या भावाने सुद्धा करून दाखवले. मित्रांनो साम्राज्याने फायटरने गटपास केला आहे, गाडी सेमीपात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. साम्राज्याला देखील मित्रांनो या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. bakasur सारखं मोहिल शेठ आणि मामांचं नाव नक्कीच तो सुद्धा टॉपला नेईल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.